हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. हे एक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. थोर संस्कृती सारी, थोर लोकतंत्र, थोर सर्व विश्वामध्ये मतदान यंत्र हो. थोर सर्व विश्वामध्ये मतदान यंत्र. अनमोल तुला हे भाग्य दिला देशाच्या घटनेनं. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव, नको कशाचीही सक्ती, नको करू भाव हो. नको कशाचीही सक्ती, नको करू भाव. नको घेऊ मताचे पैसे का उगाच मिंधेपण. कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. 18 वर्ष वयासाठी दिला अधिकार, नव्या नव्या तरुणाईचा नवा आविष्कार हो. नव्या नव्या तरुणाईचा नवा आविष्कार. आणि तूच खरा रे राजा, ही ठेव पुरी आठवण. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. तुझ्या पाठीमागे असतील जरी व्याप फार, तरी वेळ काढी यातून करी हा विचार हो. तरी वेळ काढी यातून करी हा विचार. नको विसरू ओळखपत्र दिलं आणून BLOने. कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मतदान. कशासाठी आपण आपला विकास स्वाभिमान, तुझे एक मतही राखील भारताची शान हो. तुझे एक मतही राखील भारताची शान. खंबीर तुझ्या पाठीशी महसूल प्रशासन. कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मतदान. हे एक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन.
हे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन. कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचं मतदान, तुझ्या हक्काचं मतदान. बोला मतदार राजा की जय. Thank you.